ट्रान्सपरंट अशी छान mango candy फार सुंदर अशी दिसत आहे, छान पांढरी शुभ्र, पाहिल्याबरोबरच नुकताच खावीशी वाटणारी ही mango candy आहे. आज आपण कच्च्या कैरीपासून mango candy बनवणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही वर्षभरासाठी साठवून देखील ठेवू शकता आणि चविष्ट देखील खूप आहे, चटपटी देखील खूप आहे. लहानापासून तर मोठ्यापर्यंत ही सगळ्यांना अशी आवडणारी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता मी घेतलेली आहे 4 इथे कच्ची कैरी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची कैरी आणि त्याची साल पूर्ण काढून घ्यायची आपल्याला वरची. अशा प्रकारे आपण त्याला पूर्ण साल बाहेर काढून घेऊया. कैरी मात्र छान आंबट घ्यायची आहे. तुम्हाला मी एक कट करून दाखवतो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कट करून घ्यायचे आहे. मधला जो भाग आहे तो साईडनं काढून घ्यायचा आहे. तो कॅन्डीमध्ये कडकचा जो भाग राहतो तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपण त्याचे छान लंबे लंबे अशा काप करून घ्यायचे आहे आपल्याला. मी ते सर्व करून घेतलेले आहेत आंब्याचे काप पूर्ण एवढे झालेले आहेत आपले, तुम्ही बघू शकता. आता मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे किंवा एक गंज ठेवायचा आहे मोठा. त्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घालायचं आपल्याला. आपण कच्ची कैरी किती घेतली त्यावर डिपेंड आहे. म्हणजेच पाणी असं कैरी डुबेल जे आपण फाका करून घेतलेली आहे ते व्यवस्थित डुबल्या पाहिजे इथपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानुसार पाणी आपण घेऊया. इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. पाण्याला थोडी उकळी आणायची आपल्याला थोडीशी. पाणी गरम झाल्याबरोबर आपण जे हे पूर्ण स्वच्छ करून घेतलेली कैरी आहे ती मी त्याच्यामध्ये ओतत आहे, म्हणजे पूर्ण टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे जास्त न शिजू देता थोडीशी सॉफ्ट होऊ द्यायची आहे. हाताने वरच्या वर ते चेक करायचं आपल्याला, आपल्याला जास्त शिजलेली नको, थोडीशी अर्धवट घ्यायची आहे शिजलेली.
आपली कैरी छान शिजून झालेली आहे. 3 ते 4 मिनिटातच थंड झालेली आहे. मी लगेच गॅस हा बंद केलेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण हे पाणी वेगळं गाळून घ्यायचं. आपल्याला पूर्ण चाळणी ठेवायची एका भांड्यावर आणि पूर्ण पाणी लगेच आपण बाहेर काढून घेऊया. म्हणजे त्याच गरम पाण्यामध्ये जर ती कैरी राहिली तर ते आणखीन सॉफ्ट होऊ शकते, म्हणून मी हे पाणी पूर्ण वेगळं करून घेत आहे. अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये पूर्ण काढून घेते. पूर्ण पाणी निथळून घेतल्यानंतरच आपण ते भांड्यामध्ये ओतणार आहोत. पुन्हा मी दुसऱ्या चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे की जेणेकरून ते पाणी पूर्ण सोकल्या जाईल आणि त्यामध्ये अजिबात पाण्याचा अवशेष राहणार नाही. अशा प्रकारे आपण फॅनखाली 5 ते 10 मिनिटं तसंच ठेवून देऊ शकतो. पूर्ण पाणी निथळलेलं आहे त्याला आणि छान अशा कोरड्या झालेल्या आहेत आपल्या. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करायची आहे. त्याच्यामुळे काय होतील, मी जेवढे नवीन व्हिडिओ अपलोड करत जातील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जातील. तुम्हाला कमेंट्स करता येईल की माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते. रेसिपी आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे पूर्ण पाणी आपण निथळलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये पूर्ण कॅन्डी काढून घेणार आहोत आपण. याला मी फॅनखाली पूर्ण 10 ते 15 मिनटं सोकू दिलेले आहे किंवा तुम्ही छान कॉटनच्या कपड्यावर देखील आथरून घेऊ शकता, पण जास्त पाणी ठेवायचं नाही आपल्याला. आता एक मी काचेचं बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप साखर मी त्याच्यामध्ये घालत आहे. 250 ग्रॅमची जवळजवळ साखर आहे. 4 आंब्याच्या अंदाजाने आपण ही 1 कप साखर घेतलेली आहे, म्हणजे 250 ग्रॅम आहे. बघू शकता तुम्ही, ते साखर कालवून घ्यायची आपल्याला आणि तशीच मी एक रात्रभर ठेवलेली आहे. बघू शकता पूर्ण पाणी त्याच्यामध्ये साखरेचं झालेलं आहे तयार, पूर्ण शुगर सिरप तयार झालेला आहे. आता याच्यातून आपण काढून घेऊया. एक रात्रभर मी तशीच झाकून ठेवली होती, दुसरा दिवस उगवलेला आहे. दुसऱ्या दिवसाचे 12 वाजलेले आहे.
कारण की ते आता पुन्हा आपल्याला थोडंसं सोकवून घ्यायचे आहेत. त्याकरिता मी हे थोडंसं फॅनच्या हवेमध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण काटेरी चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. पण सॉफ्ट अशा झालेल्या आहेत त्या. पूर्ण कॅन्डी त्याच्यातून आपण काढून घ्यायची आहे ती कच्च्या कैरीचे फाका. ही कॅन्डी तुम्ही वर्षभर बिना फ्रीजच्या देखील तुम्ही साठवून देऊ शकता. खायला अगदी चविष्ट अशी लागते, चटपटी आहे. अशा पद्धतीने मी इथे चाळणीमध्ये पूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि हे शुगर सिरपचा वापर आपण छानपैकी लिंबू पाण्याकरिता करू शकतो, पुदिन्याचं सरबत करण्याकरिता वापरू शकतो. तुम्ही या शुगर सिरपपासून काही देखील बनवू शकता. तुम्ही भरवून ठेवून द्यायचं, साठवून ठेवायचं असेल तर ते देखील करू शकता. एका भरणीमध्ये छान काचेच्या भरणीमध्ये ती छान साठवून शुगर सिरप भरून ठेवू शकता. तुम्हाला सरबत वगैरे करायचं असलं ते केव्हाही कामं पडते, कारण त्यामध्ये आंबटपणा देखील भरपूर आहे. आता आपण ही पूर्ण साठवून घेतलेली जी होती सोकवून घेतलेली कैरी आहे, छान पाकातून देखील काढलेली आहे. आता थोडंसं आपण त्याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. गोडवाला सिरप त्याच्या वेगळं करायचं आहे पूर्ण आपल्याला. त्याकरिता मी चाळणीमध्ये एक एक रेषा अशा वेगवेगळ्या ठेवलेल्या आहे. पूर्ण प्लेटमध्ये दिसत आहे तुम्हाला. आता मी छोटी प्लेट पुन्हा घेते आहे आणि त्यावर ते असे झाकण अल्लादी ठेवत आहे, म्हणजे पूर्ण शुगर सिरप त्याचा खाली पडला पाहिजे प्लेटमध्ये आणि अगदी लवकर सोकून आला पाहिजे. म्हणून मी याला असंच फॅनखाली ठेवायचं आहे. त्यावर मात्र एक कपडा ठेवायचा आपल्याला, नाही तर तुम्हाला थोडंसं उन्हामध्ये देखील ठेवू शकता. कापडा पण न होता झाकून घ्यायचं आपल्याला. एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे. अशी प्लेट ठेवायची आधी आणि त्या मोठ्या प्लेटवर ही प्लेट ठेवायची आहे. गोड असल्याकारणानं मुंग्या लागण्याची शक्यता असते, तर खालच्या प्लेटमध्ये तुम्ही पाणी देखील ठेवू शकता. अशा प्रकारे कापड ठेवून द्यायचं आपल्याला. अर्ध्या तासानंतर आपण बघू शकता छान अजिबात सोकली, छान ओलसर नाही आहे ती, पूर्णपणे शुगर सिरप त्याचा वेगळा झालेला आहे. आता पुन्हा मी ही प्लेटमध्ये काढून घेते, कारण की ही प्लेटमध्ये याकरिता काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला आता आपण साखरेच्या जी पिठी साखर घेणार आहे वापरा, तर त्यामध्ये आपल्याला ते घोळून घ्यायची आहे. त्याकरिता मी पूर्णपणे त्या कैरीला पूर्ण प्लेटमध्ये काढून घेत आहे. व्यवस्थित अशा मोकळे झालेल्या आहेत त्या. ज्या पद्धतीचं आपल्याला शिजवून घ्यायची होती बरोबर 50%च आपले शिजलेले आहेत. अधर कच्च्या कैऱ्या ठेवल्या होत्या मी त्या. शिजवताना लक्ष द्यायचे आहे, खूप जास्त प्रमाणात शिजवायचं नाही आहे. 2 ते 3 मिनिटांमध्येच कैऱ्या होऊन जाते. प्रत्येक वेळेस त्याचं पाणी मात्र वेगळं करायचं आहे. जेव्हा आपण उकडून घेतो तेव्हा देखील आणि जेव्हा आपण साखरेमध्ये घोळून घेतो त्यावेळेस देखील ते शुगर can जे पाणी आहे ते देखील वेगळं करायचं आहे. पुन्हा त्या प्रोसिजरला आपण प्लेटमध्ये करूया. कलर देखील खूप छान आलेला आपल्या कँडीला. थोडंसं तुम्ही चवीनुसार काळा मीठ देखील घालू शकता. आवडत असेल तर जिऱ्याचा, भाजलेल्या जिऱ्यांचा अर्धा टेबलस्पून ते देखील घालू शकता तुम्ही आवडत असेल तर. पण मी नुसतं शुगर कँडीमध्ये याच्यामध्ये शुगरचाच वापर केलेला आहे आपण. आवश्यकतेनुसार आपण पिठी साखर त्यामध्ये घालूया आणि घातल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने असं त्याला पूर्ण एकत्र करायचं आहे व्यवस्थित असं. खूप छान तोडून दाखवते मी तुम्हाला, नरम अशी झालेली आहे. खाऊन देखील दाखवलेली आहे मी तुम्हाला. खूप छान अशी चटपटी झालेली आहे. या उन्हाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करा. 4 कैऱ्यापासून आपल्याला एक छान मोठं बाउलभर साठवणीची कैरी आपली इथे तयार झालेली आहे. चटपटी कँडी तर या उन्हाळ्यात नक्की करा तुम्ही. तुम्हाला माझी कँडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारा नक्की कळवा. मी आपल्या कमेंट्सला उत्तर देण्याची पूर्ण पूर्ण कोशिश करत जातील.
तुम्हाला जर आवडल्या तर पुन्हा एकदा तुम्ही सांगते मी तुम्हाला की माझे जे चाहते आहेत, जे माझ्या रेसिपी वरच्यावर नेहमी बघतात, माझे फ्रेंड्स आहेत, त्यांना मी एक कळकळीची विनंती करते की माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.